नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. रसिक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अरसिक. संताप शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए संतोष. चंद्र या शब्दाचा पर्यायवाची शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए शशी. झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी आनंद यादव. दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी संत रामदास. माझी जीवनगाथा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रबोधनकार ठाकरे. शीख धर्माचे 10वे गुरु कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए गुरु गोविंद सिंग. जैन धर्माचे शेवटचे तीर्थंकर डॅश होते. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी वर्धमान महावीर. छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू डॅश साली झाला. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए 1680. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात महाबळेश्वर आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सातारा. विश्वासघात करणे हा अर्थ व्यक्त करणारा वाक्प्रचार ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गळा कापणे. स्रोत या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, उगमस्थान. युगांत हे पुस्तक डॅश यांनी लिहिले आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, इरावती कर्वे. दिठी शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दृष्टी. समासाचा योग्य विग्रह करा. लोकप्रतिनिधी. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, लोकांचा प्रतिनिधी. खालीलपैकी डॅश हा वाक्प्रचार नाही. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गप्प बसणे. ब्रह्मगिरी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कर्नाटक. म्हातारा म्हणजे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, जरठ. खालीलपैकी वात शब्दाचा नसलेला अर्थ कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कटकट. ब्राह्मण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, विप्र.
पुढील विशेषण कोणत्या नामाबरोबर वापरले जात नाही? निशब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी शब्दकोश. समानार्थी शब्द द्या. थकवा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी क्षीण. पुढील वाक्प्रचार कोणत्या वाक्यात बरोबर वापरला आहे? गळ घालणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए वैदेहीने अनुला ट्रिपला येण्यासाठी गळ घातली. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. डोळा लागणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए झोपणे. प्रयोग ओळखा. तोलोलिंग पहाडीवरून वाहणाऱ्या वाऱ्यांच्या झुळुकेने जणू हळूच म्हटले, तथास्तु. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए भावे. विनम्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या प्रश्नाचा आन्सर तुम्ही मला कमेंट करायचं आहे. अयोग्य जोडी ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी मृदू मऊ. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. उंदीर मांजराकडून मारला जातो. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 नवीन कर्मणी.
हतबल होणे वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, असमर्थ ठरणे. भारतात कधी राष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात येतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, 13 फेब्रुवारी. कोणता जैन धर्म तीर्थंकरास आदिनाम असे म्हणतात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऋषभदेव. सिंधू संस्कृतीचा शोध इसवी सन 1922 साली डॉक्टर राखलदास बॅनर्जी यांनी डॅश येथे लावला. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, मोहेंजोदडो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे 25वे अध्यक्ष कोण होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, शक्तिकांत दास. खालीलपैकी कशाचे फूल एकलिंगी आहे? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच तुम्ही चॅनलवर फर्स्ट टाईम आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पपई. भारत छोडो आंदोलनाचा ठराव खालीलपैकी कोणत्या शहरात मंजूर झाला होता? या प्रश्नाचं आन्सर तुम्ही मला कमेंट करायचं आहे. खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम अमरकंटक येथे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नर्मदा नदी. भारतातील सर्वाधिक कापड गिरण्या असणारे राज्य कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, तमिळनाडू.
वासुदेव बळवंत फडके यांना महाराष्ट्रात क्रांतीसाठी डॅश यांनी मदत केली. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, रामोसी. पहिले जागतिक महायुद्ध किती वर्षे चालले? या प्रश्नाचा आन्सर मला तुम्ही कमेंट करायचं आहे. कोणत्या राज्यात पहिल्यांदाच पेपरलेस मतदान सुरू झाले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मध्य प्रदेश.